2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी NDA अर्थात नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्समध्ये जवळपास 20 पक्षांचा समावेश होता. 2019ला NDAला 352 जागा मिळाल्या होत्या. त्यापैकी भाजपला 303, शिवसेनेला 18, जनता दल युनायटेडला 16, लोक जनशक्ती पार्टीला 6, अपना दल सोनेलाल आणि शिरोमणी अकाली दल यांना प्रत्येकी 2 जागा मिळाल्या होत्या. तर AIADMK, AJSU, RLP आणि NDPP यांनी प्रत्येकी 1 जागा जिंकली होती. ही होती 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या नंतरची स्थिती. आता याच यादीवर पुन्हा एकदा नजर टाकली तर असं लक्षात येईल की यातील अनेक पक्षांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजपची किंवा NDAची साथ सोडली होती. NDAमधून बाहेर पडण्यामागं काहींची वैयक्तिक महत्वाकांक्षा होती, तर काहींनी भाजपच्या NDAमधील वर्चस्वाला कंटाळून NDAमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. 2014 आणि 2019मध्ये भाजपनं स्वबळावर बहुमत मिळवल्यानं NDAमधील इतर घटक पक्षांना महत्त्वाच्या खात्यांपासून दूरच ठेवण्यात आलं होतं. त्यामुळं एक एक घटक पक्ष NDAमधून बाहेर पडत गेला. मात्र हे घटक पक्ष भाजपपासून का दुरावले आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीआधी भाजप या सर्व घटक पक्षांना आपल्यासोबत जोडून घेण्यासाठी का प्रयत्न करतोय, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर NDAमधून सर्वात आधी बाहेर पडली ती शिवसेना. एप्रिल आणि मे 2019मध्ये देशभरात लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. महाराष्ट्रात शिवसेना आणि भाजप युतीनं 48 पैकी 41 जागा जिंकल्या. यात भाजपनं 23 जागा जिंकल्या होत्या तर शिवसेनेनं 18. त्यानंतर ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. भाजप आणि शिवसेना युतीला राज्यातील जनतेनं स्पष्ट कौल दिला होता. मात्र 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या शब्दावरून शिवसेनेनं ही युती तोडली. पुढे जाऊन शिवसेनेनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत सत्ता स्थापन केली. त्यामुळे NDAच्या 352 जागांमध्ये शिवसेनेच्या 18 जागांची घट झाली आणि NDAच्या जागा 334 पर्यंत खाली आल्या. 2024च्या लोकसभा निवडणुकीला भाजप एकट्यानं सामोरे गेली असती तर त्यांना महाराष्ट्रात जागांच्या बाबतीत मोठं नुकसान सहन करावं लागलं असतं. हे टाळण्यासाठी आधी शिवसेनेत बंड झालं आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. त्यामुळे भाजपनं महाराष्ट्रात शिवसेना फोडून पुन्हा आपल्यासोबत जोडली आहे. तर अजित पवारांच्या बंडामुळे NDA आघाडीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नव्यानं मिळालाय. शिवसेना आणि राष्ट्रवादीत पडलेली फूट महायुतीला फायद्याची ठरताना दिसतीये. नुकत्याच आलेल्या मूड ऑफ the nation सर्व्हेनुसार महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडीतील मतांच्या टक्केवारीतील अंतर हळूहळू कमी होताना दिसतंय. जे अंतर 2 वर्षापूर्वी 10% जास्त होतं ते आता 5% आलंय. याचा जागांमध्ये देखील फरक पडताना दिसतोय. 2023च्या सुरुवातीला महाराष्ट्रात महायुतीला 14 तर महाविकास आघाडीला 34 जागा मिळतील असा अंदाज होता. मात्र आत्ताच्या सर्व्हेमध्ये महायुतीला 22 आणि महाविकास आघाडीला 26 जागा मिळण्याचा अंदाज आहे. महायुती जागांमधील फरक हळूहळू कमी करताना दिसतीये असं सध्याचं चित्र आहे. याशिवाय भाजपनं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांना भाजपात घेऊन महायुतीच्या जागांमध्ये कमीत कमी 2 जागांची भर घातली आहे. महाराष्ट्रात आजही महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये कडवी लढत आहे. त्यामुळे दोन्ही आघाड्यांना महाराष्ट्रात जिंकायचे 50-50% चान्सेस आहेत. शिवसेनेनंतर भाजपपासून दुरावलेला पक्ष होता शिरोमणी अकाली दल.
सप्टेंबर 2020 मध्ये केंद्र सरकारनं आणलेल्या 3 कृषी कायद्यांना शेतकऱ्यांकडून होणाऱ्या विरोधामुळे शिरोमणी अकाली दलानं भाजपसोबतची युती तोडून NDA मधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. कृषी कायद्यांना प्रामुख्यानं पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशच्या पश्चिम भागातील शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळे शिरोमणी अकाली दलाला राजकीय दबावातून NDA मधून बाहेर पडावं लागलं होतं. शिरोमणी अकाली दलाची वोट बँक प्रामुख्यानं शेतकरी असल्यानं त्यांनी भाजप सरकारनं आणलेल्या या 3 कृषी कायद्यांचा विरोध केला होता आणि NDA मधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. 2019 साली भाजप आणि शिरोमणी अकाली दलानं युतीमध्ये 4 जागा जिंकल्या होत्या. यापैकी 2 भाजपच्या होत्या तर 2 अकाली दलाच्या. पण 2022 साली पार पडलेल्या पंजाब विधानसभा निवडणुकीपर्यंत परिस्थिती पूर्णपणे बदललेली होती. आम आदमी पक्ष पंजाबमध्ये स्वबळावर सत्तेत आला होता. काँग्रेसच्या मुख्यमंत्री पदाच्या गोंधळामुळे तत्कालीन मुख्यमंत्री कॅप्टन अमरिंदर सिंग काँग्रेसमधून बाहेर पडले आणि त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला होता. त्यांनी भाजपसोबत विधानसभा लढवली तर शिरोमणी अकाली दल स्वबळावर निवडणुकीला सामोरे गेला होता. पण या निवडणुकीत काँग्रेस, शिरोमणी अकाली दल आणि भाजपला धक्का देत आम आदमी पक्ष सत्तेत आला. सध्या आम आदमी पक्ष आणि काँग्रेस पंजाबमध्ये मजबूत स्थितीत आहे. मूड ऑफ the नेशनच्या सर्व्हेनुसार काँग्रेस आणि आपला लोकसभेच्या प्रत्येकी 5 जागा मिळण्याचा अंदाज आहे. आता याच कारणामुळं आपण एकटे लढलो तर दोन्ही पक्षांना नुकसान होणार याची जाणीव भाजप आणि शिरोमणी अकाली दलाच्या नेत्यांना आहे. त्यामुळे दोन्ही जुने मित्र पंजाबमध्ये पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या चर्चांना वेग आलेला आहे. दोन्ही पक्षांमध्ये चर्चांच्या काही फेऱ्या पार पडलेल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी या युतीची घोषणा होऊ शकते. याशिवाय पंजाबचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कॅप्टन अमरिंदर सिंग यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. पंजाब काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष सुनील जाखड हे देखील भाजपमध्ये आलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजप पंजाबमध्ये चांगलं प्रदर्शन करेल अशी पक्षाला आशा आहे. आणि भाजपच्या मतांमध्ये शिरोमणी अकाली दलाची मतं जोडली तर दोन्ही पक्ष आप आणि काँग्रेसला जोरदार लढत देऊ शकतात. मात्र सध्या दिल्लीच्या सीमांवर पंजाब आणि हरियाणाचे शेतकरी पुन्हा एकदा आंदोलन करताना दिसत आहेत. यामुळे शिरोमणी अकाली दल आणि भाजपमधील चर्चा पुन्हा थांबणार की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. कारण याच कारणामुळे दोन्ही पक्षांची युती 2020 साली तुटली होती. शिरोमणी अकाली दलाप्रमाणेच बिहारमध्ये नितीश कुमार यांनी देखील भाजपची साथ सोडली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजप आणि जनता दल युनायटेड एकत्र लढले असताना त्यांनी 40 पैकी 39 जागा जिंकल्या होत्या. यामध्ये भाजपनं 17, JDUनं 16 तर LJPनं 6 जागा जिंकल्या होत्या. पण ऑगस्ट 2022 मध्ये नितीश कुमार अचानकपणे NDAमधून बाहेर पडले आणि त्यांनी राजद आणि काँग्रेससोबत मिळून सत्ता स्थापन केली. त्यामुळे NDAला बिहारमध्ये 16 जागांचं नुकसान झालं होतं. नितीश कुमार महागठबंधनमध्ये कायम राहिले असते तर भाजपला 2024च्या लोकसभा निवडणुकीत मोठं नुकसान सहन करावं लागलं असतं. याशिवाय नितीश कुमार यांनी इंडिया आघाडी स्थापन करण्यात सर्व विरोधी पक्षांच्या नेत्यांना एकत्र आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळे भाजप विरोधात देशभरात नेत्यांना एकत्र आणण्याचं काम नितीश कुमार करत होते. भाजपने नितीश कुमारांना आपल्या सोबत घेऊन इंडिया आघाडीला मानसिक धक्का तर दिलाच आहे. याशिवाय बिहारमध्ये NDAला कमीत कमी जागांचं नुकसान होईल याची खात्री करून घेतली आहे. त्याचे परिणाम MOTNच्या सर्व्हेमध्ये देखील दिसून आलेत.
बिहारमध्ये NDA आघाडीला 40 पैकी 32 जागा मिळतील असे MOTNचे सर्वेचे अंदाज आहेत. यानंतर NDA मधून बाहेर पडणारा पक्ष होता अण्णाद्रमुक. 2019 साली भाजप आणि अण्णाद्रमुकनं सोबत निवडणूक लढवली होती, पण या युतीला 39 पैकी फक्त एक जागा जिंकता आली होती. तमिळनाडूमध्ये भाजपनं स्वतःची स्पेस तयार करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून भाजपनं के अन्नामलाई या माजी IPS अधिकाऱ्याला प्रदेश अध्यक्ष बनवलेलं आहे. पण के अन्नामलाई सातत्यानं अण्णाद्रमुकच्या सर्वोच्च नेत्या जयललिता यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतात असं कारण देऊन अण्णाद्रमुक NDA मधून बाहेर पडलाय. जुलै 2023 मध्ये NDA आघाडीला 25 वर्ष झाल्याच्या निमित्तानं आयोजित बैठकीत अण्णाद्रमुकचे प्रमुख EPS Palaniswami हजर होते. पण या बैठकीच्या काही दिवसातच अण्णाद्रमुकनं NDAला सोडचिठ्ठी दिली होती. मात्र युती तोडून दोन्ही पक्षाला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत तोटा होत असल्याचं लक्षात आल्यानंतर दोन्ही बाजूंनी युतीसाठी पुन्हा एकदा प्रयत्न सुरू झालेले आहेत. आता युती करून दोन्ही पक्षांना तमिळनाडूत यावेळी तरी काही जागा जिंकता येतील का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण भाजप दक्षिणेत आपला प्रभाव वाढवण्यासाठी इच्छुक आहे आणि त्यांना तमिळनाडूतून अपेक्षा आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत NDAचा भाग नव्हता, पण ज्या पक्षांची कधीकाळी भाजपशी युती होती असा पक्ष म्हणजे माजी पंतप्रधान देवेगौडा यांचा जनता दल सेक्युलर पक्ष. एप्रिल 2023 मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत कर्नाटकमध्ये भाजपचा दारुण पराभव झाला होता. कर्नाटकात 224 सदस्यांच्या विधानसभेत काँग्रेसनं 43% वोट शेअरसह 135 जागा जिंकत भरघोस बहुमत मिळवलं होतं. भाजपला 36% वोट शेअरसह 66 जागा जिंकता आल्या होत्या. त्यानंतर फक्त वर्षभरानं लोकसभा निवडणूक होणार असल्यानं काँग्रेस लोकसभेत देखील चांगली कामगिरी करेल आणि भाजपला कर्नाटकात 10 पेक्षा जास्त जागांचं नुकसान होईल असं बोललं जात होतं. पण भाजपनं लगेच परिस्थिती सांभाळत JDS सोबत युती केली. JDSकडे कर्नाटकात 10 ते 15% वोट शेअर आहे. जे भाजपच्या मतांमध्ये अधिक झालं तर भाजप कर्नाटकात काँग्रेसला हरवू शकतं. नुकत्याच जाहीर झालेल्या मूड ऑफ the nation सर्वेमध्ये देखील भाजप आणि JDS कर्नाटकात 28 पैकी 24 जागा जिंकू शकतो असे अंदाज वर्तवण्यात आलेत. त्यामुळे भाजपला इथंही या युतीचा फायदा होताना दिसतोय. भाजप उत्तर प्रदेशमध्ये सध्या मजबूत स्थितीत आहे. MOTNच्या अंदाजानुसार NDA आघाडीला उत्तर प्रदेशात 80 पैकी 72 जागा मिळण्याचा अंदाज आहे. पण भाजप तेवढ्यावर देखील समाधानी नाहीये. भाजप उत्तर प्रदेशात 2, 3 किंवा 5% मतं असलेल्या छोट्या छोट्या पक्षांना देखील आपल्या सोबत जोडून 80 पैकी 80 जागा जिंकण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. यासाठी भाजपनं जयंत चौधरी यांच्या राष्ट्रीय लोकदलाला देखील NDAमध्ये सहभागी करून घेतलंय. आता RLDमुळे NDAमध्ये अजून एक नवीन पक्ष सहभागी झालेला आहे. राष्ट्रीय लोकदल NDAमध्ये सहभागी झाल्यामुळं NDAला पश्चिम उत्तर प्रदेश, हरियाणा आणि राजस्थानातील जाट बहुल भागांमध्ये देखील फायदा होऊ शकतो. माजी पंतप्रधान आणि शेतकरी नेते चौधरी चरण सिंग यांना भारतरत्न जाहीर करून भाजपनं RLDला NDA आघाडीचा भाग होण्यासाठी वाट मोकळी करून दिली आहे.
RLDचे सध्याचे अध्यक्ष जयंत चौधरी हे चौधरी चरण सिंग यांचे नातू आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर हरियाणात देखील भाजपनं जननायक जनता पक्षासोबत युती केली होती. या युतीच्या जोरावरच भाजप हरियाणात सत्तेत आहे. भाजप आणि JJP मधील संबंध सध्या चांगले नाहीयेत, पण JJP सोबत युती राहिली तर NDA आघाडी हरियाणातील 10 पैकी 10 जागा जिंकू शकते असा MOTNचा अंदाज आहे. यानंतर जम्मू काश्मीरमधील फारुख अब्दुल्ला यांचा नॅशनल कॉन्फरन्स पक्ष देखील इंडिया आघाडीचा भाग नाही अशी भूमिका स्वतः फारुख अब्दुल्ला यांनी बोलून दाखवली आहे. नॅशनल कॉन्फरन्स जम्मू काश्मीरमध्ये स्वबळावर लढेल असं फारुख अब्दुल्ला यांनी जाहीर केलंय. याशिवाय नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष भाजपसोबत देखील लढू शकतो असा इशारा त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष NDA आघाडीचा भाग झाला तर NDA आघाडीला जम्मू काश्मीरमधील 5 पैकी 5 जागा जिंकण्याची संधी आहे. जम्मू काश्मीरमध्ये लोकसभेसोबत विधानसभेच्या निवडणुका देखील पार पडू शकतात. त्यामुळे या आघाडीचा फायदा भाजपला जम्मू काश्मीरमध्ये देखील पुन्हा सत्तेत बसण्यात होऊ शकतो. नॅशनल कॉन्फरन्स हा पक्ष अटलजींच्या काळात NDAचा भाग राहिलाय, त्यामुळे त्यांना पुन्हा NDA सोबत जाण्यात काही अडचण येणार नाही. आता सध्याच्या घडीची एकंदरीत स्थिती पाहिली तर 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर जे एक एक पक्ष भाजपची साथ सोडून NDA मधून बाहेर पडले होते ते सर्व पक्ष पुन्हा एकदा NDA मध्ये येताना दिसत आहेत. याशिवाय 2019 साली NDAचा भाग नसलेले JDS, RLD, NCP आणि JJP सारखे पक्ष भाजपनं NDA मध्ये आणलेले आहेत. त्यामुळे NDA सध्या 2019 साली होती त्यापेक्षाही मजबूत स्थितीत असल्याचं सध्याचं चित्र आहे. आणि याच बळावर पंतप्रधानांनी संसदेत NDA 400 पेक्षा जास्त जागा जिंकेल असं वक्तव्य केल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, NDAला पुन्हा मजबूत करून भाजप अबकी बार 400 पारचा नारा सत्यात उतरवू शकतं का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.